जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शरद रावसाहेब पाटील राहणार माणकापूर यांच्या शेतातील विहिरीत 2 दिवसांपूर्वी मगर पडली आहे अशी बातमी प्राणीमित्र सुनील मोरे यांना फोनद्वारे समजली, तर त्यांनी तातडीने WCR संस्था जयसिंगपूर येथे कळवून सहकाऱ्यांना सोबत घेऊन शेतातील विहिरीची पाहणी करून विहिरीतील पाणी काढण्याचा सल्ला दिला. त्यानंतर आज सकाळी मगर विहिरीतून बाहेर आली आहे असं समजताच प्राणीमित्र सुनील मोरे राहणार जांभळी यांच्यासोबत WCR संस्थेचे अभिजित खामकर, शुभम रास्ते, दादा सुरपुसे, शुभम जत्राटे, श्रावण पवार, निरंजन यादव, अक्षय सासने, सुमित धोत्रे यांनी आज सकाळी माणकापूर येथे शेतामध्ये जाऊन आपल्या धाडसाने व योग्य प्रशिक्षणाच्या आधारे मगर पकडली व चिक्कोडी वन विभाग येथे मगरीला इजा न होता त्यांच्या स्वाधीन केलं. सत्यमुख प्रतिनिधी सचिन संपतराव इंगवले, कबनूर, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.